गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अकरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत आपण एकवीस दिवसात स्वामींच्या खूप काही सेवा करतो. गुरुचरित्र वाचतो, स्वामीचरित्र सारामृत वाचतो. एकवीस दिवस आपण Tarak मंत्राचं पठण करतो. एकवीस दिवस आपण एकवीस दिवस आपण स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करतो. खूप काही आपण सेवा करतो स्वामींची प्रकट दिनापर्यंत. तर तर ही एक गोष्ट करताय तर सावधान. नमस्कार, मी प्रिया प्रिया स्वामी अनुभव या यूट्यूब चॅनलचे तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मी प्रिया आज तुमच्यासाठी खूप छान उपयुक्त असा एक व्हिडिओ घेऊन आले आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला सगळी माहिती मिळेल. प्लीज हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. गुरु म्हणजे कोण हो? तर स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज ह्यांना आपण गुरु मानतो आपल्या आयुष्यात. आपण दत्त जयंतीला गुरुचरित्र हे वाचन करतो, पठण करतो आपण, पण स्वामी चरित्र सारामृत वाचन करतो का आपण? हे आपल्या मनाला नक्की विचारा. स्वामी जेव्हा अक्कलकोटमध्ये पहिल्यांदा अवतरले, पहिल्यांदा आले होते अक्कलकोटमध्ये, तेव्हा ते खंडोबाच्या मंदिरात तर काही दिवस वास्तव्यास होते आणि एका वेडसर माणसाला ते दिसले होते स्वामी. स्वामींवरती कुणीच विश्वास ठेवला नाही. सगळे गावकरी स्वामींना वेडसर वेडसर आहे, वेडा आहे असं म्हणत होते सगळे स्वामींना. स्वामी हे महाराज आहेत, साधू आहेत असं कोणालाच वाटत नव्हते. ती आपली इच्छा पूर्ण करेल असं कोणालाच वाटत नव्हते. सगळे लोक स्वामींना वेडा म्हणून, अंगावरती फक्त एक लोंगट होती स्वामींच्या, त्यामुळे स्वामींना सगळे वेडा वेडा म्हणून हिनवत होते, म्हणत होते त्यांना वेडा मा हा वेडा माणूस आहे, हा वेडा माणूस आहे म्हणून. आपली जशी स्वामी संकटात परीक्षा घेतात, आपण खूप सेवा केल्यानंतरही परीक्षा घेतात आपली स्वामी, की संकट आपल्यासमोर आहे पण स्वामी आपल्या त्यातनं अलगद उचलून वर काढतात. तसेच स्वामींचीही परीक्षा होती. स्वामींना सगळे अक्कलकोटमध्ये लोक वेडा वेडा म्हणत होते. ही स्वामींचीच परीक्षा होती. तिथून स्वामींची लीला ही सुरुवात होते. अगोदर कोणीही नवीन महाराजांवरती, साधूंवरती विश्वास ठेवत नाही. नवीन महाराजांना नावं ठेवतात. तसंच स्वामींचंही झालं होतं. आपण असे म्हणतो की नमस्कार केल्याशिवाय चमत्कार होत नाही, तसंच स्वामींच्याही बाबतीत असंच झालं होतं. स्वामींची लीला ही अगाध आहे, ही कुणालाच कळत नाही ती ती कशी आहे ती लीला. कधी कधी आपण खूप सेवा करतो पण आपल्याला चमत्कार अनुभव कधीच मिळत नाही. पण एखादा नवीन सेवेकरी असतो, तो थोडीशी सेवाही करतो तरी स्वामी त्याला चमत्कार दाखवतात, अनुभव देतात.
असं स्वामींसोबतही झालं. स्वामी जेव्हा लोकांना चमत्कार करून दाखवत होते, लोकांचे दुःख दारिद्र्य सगळं दूर करत होते लोकांना, स्वामी जेव्हा अशा काही लीला करून दाखवत तेव्हा लोकांना विश्वास बसत असे आणि लोक त्यांना महाराज आहेत, खरंच साधू आहेत असं साधू आहेत म्हणून त्यांच्यावरती विश्वास ठेवत असेल. स्वामी लीला करून दाखवत असे. गुरुचरित्र हे कधीही वाचले तरी चालते, त्यात तीळ मात्र शंका नाही. गुरुचरित्राचे अनेक फायदे आहेत आणि अनुभवही आपल्याला येतात गुरुचरित्र वाचनाने. गुरुचरित्र वाचताना खूप नियम आहेत. ब्रह्मचर्य पालन, लसूण कांदा खायचा नाही, सात दिवस एकाच जागेवरती बसून वाचायचं. गुरुचरित्र म्हणजे दत्त महाराज, दत्त महाराजांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, नंतर दुसरा अवतार नरसिंह सरस्वती महाराज आणि तिसरा अवतार स्वामी समर्थ महाराज यांचं हे ह्या सगळ्यांचं मिळून हे चरित्र तयार होतं गुरुचरित्र. आणि गुरुचरित्र हे आपण दत्त जयंतीच्या अगोदर वाचन करतो, त्यांचं पठण करतो, पारायण करतो गुरुचरित्राचं. पण या गुरुचरित्रामध्ये त्यांचं कार्य हे आपल्याला दिसून येतं. त्यांनी कोणतं कार्य केलं, त्यांची महती हे सगळं आपल्याला गुरुचरित्रामध्ये कळतं. गुरुचरित्रामध्ये जास्त करून नरसिंह सरस्वती महाराज यांची महती, यांचं महत्त्व जास्त आहे गुरुचरित्रामध्ये. त्यामुळे दत्त महाराज यांचा प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ महाराज यांचीही माहिती या गुरुचरित्रामध्ये कमी प्रमाणात दिसते आपल्याला आणि महत्त्वही कमी दिसतं. त्यामुळे त्यांचं महती सांगणारी, महत्त्व सांगणारं त्यांचं चरित्र म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. तसंच स्वामी समर्थ महाराजांचं, स्वामींनी ज्या काही लीला केल्या आहेत, स्वामींचं जे काही कार्य आहे ते गुरुलीलामृत या पुस्तकातनं, या ग्रंथात ग्रंथातनं आपल्याला समजतं. आणि ह्या ग्रंथातनं आपल्याला स्वामी समर्थांची माहिती, त्यांच्या लीला, अशक्यही शक्य करून दाखवतील स्वामी असे त्यांची लीला आपल्याला त्या गुरुलीलामृत या पुस्तकातनं, या ग्रंथातनं समजते. अकरा मार्च ते एकतीस मार्च या एकवीस दिवसात आपण स्वामींच्या खूप काही सेवा करतो. त्यामध्ये गुरुचरित्रही येतं. गुरुचरित्राचं आपण सात दिवसाचं पारायणही करतो. पण हे झालं दत्त महाराजांची माहिती सांगणारं, महत्त्व सांगणारं, त्यांची लीला दाखवणारं त्यांचं गुरुचरित्र. तुम्हीही अकरा मार्च ते एकतीस मार्च या दिवसात गुरुचरित्र पाठ पारायण करताय तर तसं करू नका. पारायण पारायणाचं तर फळ मिळणारच आहे आपल्याला गुरुचरित्राचं, पण त्या गुरुचरित्रामधून आपल्याला स्वामींची महती, लीला आपल्यालाही कळणारच नाही. मी तुम्हाला असं म्हणत नाही की गुरुचरित्र वाचल्यानंतर जे काही फळ मिळतं आपल्याला, जे काही अनुभव येतात ते मिळणार नाही, ते नक्कीच मिळतील आपल्याला. पण आपण आपल्या स्वामींचा प्रकट दिन येतोय म्हणून आपण सेवा करतोय, पण आपल्या स्वामींची महती सांगणारं ग्रंथ कोणता हो? तर हा ग्रंथ गुरुलीलामृत. गुरुलीलामृतमध्ये स्वामी समर्थांच्या अस असंख्य लीला आहेत ज्या शब्दातही आपण वर्णन करू शकत नाही. ह्याचं पठण करा, गुरुलीलामृत सात दिवसाचं पारायण करा, गुरुलीलामृताचे एवढे कडक नियम नाही आहेत, या ग्रंथाचे एवढे कडक नियम नाही आहेत. स्वामींच्या त्या लीला आहेत. स्वा नक्कीच एकदा तरी आपल्या आयुष्यात गुरुलीलामृत हे अवश्य पठण करा, ह्यांचं पारायण करा. आपल्याला स्वामींच्या सगळ्या काही लीला समजतील आणि आपल्यासोबत स्वामी साक्षात आहे हे पारायण करताना आपल्याला अनुभव येतील. साक्षात आपल्या शेजारी बसून स्वामी हे आपलं पारायण वाचतायत, आपलं पारायण आपण पठण करतोय ते ऐकतायत स्वामी, असं तुम्हाला नक्कीच भासेल. तर एकदा तरी आयुष्यात गुरुलीलामृत ह्या ग्रंथाचं पारायण नक्की करा आणि जमलं तर आत्ता ह्या प्रकट दिनापर्यंत नक्की गुरुलीलामृताचं पारायण करा. स्वामींची आपल्याला महतीही कळेल, त्यांच्या लीलाही कळतील आणि आपल्याकडनं गुरुलीलामृताचं पारायण होईल आणि स्वामींनाही ते खूप बरं वाटेल की माझं कोणीतरी महती सांगणारं, माझं कोणीतरी पारायण करतंय. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशा स्वामींच्या लीला आहेत त्या गुरुलीलामृतामध्येच तुम्हाला कळतील स्वामींच्या आणि तुम्हालाही त्या जाणवतील. अशक्यही शक्य करतील स्वामी असे तुम्हाला अनुभव येतील गुरुलीलामृत वाचताना. ह्याचं पारायण पठण नक्की करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.